रानात चालले, उसाला तोड आली.
होय.
हा. तुला
फुल बघू शकता, फुलं. चला आता विहीर दाखवते अक्का आपल्याला. अगं तुमची विहीर आ- आप- आपली विहीर कुठे
काय आहे इथं?
दाखवायची का?
लावते ना तुला हिर पाणी.
विहीर खणलेली आहे आम्ही.
आता हिरीचं खरपान तितकं पडलंय.
बघू शकता आमच्या इकडचं वातावरण. बघू शकता आमची विहीर.
काय पाणी हिर बघ.
पाणी खाली गेलेलं आहे.
बघ हिरीचं पाणी, तिथं हिरीचं पाणी पडतंय हिरवं.
आमची विहीर मोठी केली.
बघ हिरीचं पाणी.
आंब्याचं झाड बघू शकता, आंब्याचं झाड. सीताफळाचं पण झाड दाखवते आका.
बघ आंब्याचं झाड.
हम्म बघितलं. सीताफळाचं झाड बघू शकता. चला सीताफळाचं झाड बघायला.
हा चला.
सीताफळ बघू शकता.
नारळाचं झाड जा.
एक नारळ, नारळला नारळ
एक नारळ वर वर इकडे ये की गड दिसतात कसं बघ.
नारळ झाड, सीताफळ, रामफळाचं झाड आहे हे.
रामफळ.
चला आमची आका केळी दाखवते आता त्याची केळी बघू शकता आता.
हम्म.
आमच्या आकाने त्या लिंबूने लावली, ते पण बघू शकता.
हम्म.
ऊसाला तोड आली.
बघू शकता आमचा ऊस तोडून गेलेला आहे.
पडला.
आमचा ऊस तोडून गेलेला आहे. चला आमची केळी बघू शकता आता तुम्ही. हो का, आमची केळी बघू शकता, केळी बघू शकता. मिरच्यांची झाडं. हो का, आमची केळी बघा, बघू शकता केळी आमची
एक लाईन.
एक लाईनीत असते, बघू शकता. हो का, बघू शकता केळी कशी छान आहे ती. बघू शकता केळीला केळी किती छान आलेली आहे.
कशी केळी बघा, कसली केळी आली आहे. घड बघा, हा का कशी फळं लागल्यात त्याला.
केळी बघू शकता,
माझा कट फुट.
गाई बघू शकता आमची गाई. चला आपण घरी जाऊया. सीताफळाचं झाड आमचं वरचं छोटासा नारळ, चाफ्याचं फुले बघू शकता, गुलाबाचं झाड कळी आलेलं आहे बघू शकता. जास्वंदीच्या फुलाचं झाड, हजार मोगरा. आणि आमची ज्वारी पण बघू शकता. हे आमचं रान.
आमच्या तुम्ही मखमली बघू शकता. फुलाला फुल किती आले. ही आमची तुळस पण बघू शकता. आमची अक्का काय करते ती बघूया. काय करते अक्का?
भाजी चिरायची, पालक असा चिरायचा.
काय बनवणार आहे आज तू?
पालकाची पुरी आणि पालकाची भजी.
पालक पुरी आणि पालक भजी.
भाजी भजी
बघा आमच्या अक्का पालकाच्या पुऱ्या आणि कुणी शिकवल्या तुला?
भजी माझ्या आई.
तुझ्या आईने?
हम्म.
होय. तुम्ही असं करायचं का पुरी?
हा, आम्हाला असलंच होतं बाय खायला पहिले.
ही पहिल्यांदाच बघते मी पुरी तर.
हम्म.
पालकाची पुरी पहिल्यांदा बघते.
हम्म. हो का?
मिरची कुठून घ्यायची बघू शकता.
एक जिरी, ओवा, हळद, मीठ, मिरच्या, लसूण हे कुटून घ्यायचं.
हो बघितलं. कुठून घ्यायचं का आता?
हं.
बघू शकता आमच्या इकडे कसं वातावरण झालंय ते बघू शकता. वातावरण बघू शकता कसं झालंय ते.
मिरच्या अशा बारीक करायच्या.
अशी म्हणजे बा बारीक करून घ्यायची बघू शकता.
हं.
पालक बघू शकता पालक. ही काय आहे आका?
हा, ती बा पुऱ्या कराय.
ही काय पुऱ्या करायला वय
भाजी शिजवली पालकाची
भाजी शिजवली बघू शकता. चला मिरची बारीक झाली का ती बघूया. नाही का झाली?
होती अजून बारीक. बघ इकडं मिरची बारीक केलेली.
मिरची टाकायची पालकात. हा हळद टाकून घ्यायची.
हम्म.
बघू शकता असं टाकून घ्यायची. हे कशी बनवणार आहे आमची अक्का. बनवणार आहे अक्का बघू शकता. छानपैकी भजी करणार आहे. पालक भजी आणि पालकाची पुरी. बघू शकता तुम्ही नवीनच ऐकत असता. कसं म्हणून घ्यायचं ते असं म्हणून घ्यायचं काका?
हा, असं मळायचं.
हे पहिल्या काळात असंच होतं काय?
मग कसं होतं?
ह्याची भज्जी माहिती आहेत, पण ह्याची पुरी आम्ही पहिल्यांदाच बघतोय आम्ही.
अगं लय पुऱ्या भारी होत्या, लय भजी भारी होत्या.
भजी माहिती आहेत पण ही पुरी आम्ही पहिल्यांदा बघतोय.
बघ ती खाल्ल्यावर कसं होतंय ते करूस तर बस.
आणि पीठ मळून घेतलंय ते
नुसतं मीठ आणलं बरणीत आण नाही.
बघू शकता. आमच्या आकाने कसं फिरून घेतलं.
गव्हाचं पीठ चाळून आता ही क ही मळायचं, पुऱ्याचं मळायचं.
काय करायचं आका? पुऱ्याचं मळायचंय बघू शकता.
ठीक आहे.
आणि चूल पेटवलेली आहे.
चार वाजले मग पीठ मळायचं असं.
आता पीठ मळून घ्यायचं असं पुऱ्यासाठी का?
हां, त्यात घालायचं हिरवी मिरची, जिरी ओवा, लसूण आणि ते बारीक करायचं हिरवी मिरची ते मीठ घालून बारीक करून घेतलं, पीठ चाळून घेतलं आणि हो का आता मळायचं.
हा, बारीक करून घेतलं आपण. हा, ह्याचं माहिती का काय म्हणतात त्याला?
पुऱ्याच
पुऱ्या. हा, ह्याची पुरी कशाची?
पालकाची
पालक पुरी. बघू शकता, मळलेलं बघू शकता. दाखवा. अयो बघा आकाने किती छान उंडा मळून घेतलेला आहे, बघू शकता. घ्यायचा टाका.
पुऱ्या करून घ्यायच्या.
हे बघा किती मस्त जायला लागलाय, बघू शकता.
ती बघू पिठाच
बघा आमची आका कशी पुरी लाटून घेते. पुरी लाटायच्या नंतर काय करायचं?
भजी काढायची आणि पुऱ्या तळायच्या.
होय,
आणि पुऱ्या तळून घेते थोड्या, म्हणजे मग भजी काढताना फोटो काढ.
आमची आका पुऱ्या कशी लाटून घेते ती बघू शकता. आमची आका कशी लाटून घेते. इकडं कढई तापाय ठेवलेली आहे, त्या आका पुऱ्या बनवतीये. घेणार आहे आता. उकळी आलेले आहे आमच्या आका पुऱ्या. बघा किती छान, किती छान पुरी फुगली बघू शकता. बघू शकता किती छान झाली आहे पुरी. वाव, अगं खूप छान शिकली ग तू अक्का, लय मस्त शिकली आहे. बघू शकता अक्काने कशी भाजून घेतली आहे पुरी. बघू शकता अक्काने किती छान पुऱ्या केल्यात ते, किती मस्त झाल्यात, किती छान फुगलेत, लय मस्त केल्यात अक्का पुऱ्या.
कशा फुगल्या.
आता आमच्या अक्काने किती छान बनवले.
बुरदच खात्यात कसं.
आमच्या अक्का नंतर भजी करून घेणार आहे, बघू शकता. सगळ्यांनी बघा किती छान केलं अक्काने वड्या. अक्का दाखव. अक्का किती छान शिकली ग तू वड्या करायला.
वड्या नाही पुऱ्या.
पुऱ्या पुऱ्या सॉरी पुऱ्या, पालक पुऱ्या अक्काने किती छान बनवल्यात, किती मस्त, बघू शकता.
हे पाणी भजी
आता काय करून घेणार आहे तू? चला आता पालक भजी करून घेणार आहे अक्का, बघू शकता तुम्ही. अशी भजी सोडून घ्यायची, बघू शकता.
ही काय
बघा भजी अशी सोडून घ्यायची,
अगं खाऊ नको.
बघू शकता कसं आकाने केलंय ते. हो का भजी, पालक भजी बघ किती छान तळलेत.
माझ काकी भजी मांडून फोटो काढायचा
बघ बघा भजी किती छान केलेत आकाने.
मग खाल्लं बोललं तरी जमत.
असे उल पलटून घ्यायचे. बघा किती छान भाजले. बघा आमच्या आकाने किती छान भजी बनवल्यात, पालक भजी. आमच्या आकाने पालक भजी एकदम भारी बनवलेले आहेत. एकच नंबर आका. आमच्या आकाने बनवली भजी, पालक भजी. बघा आकाने किती छान भजी भाजलेत,
बघ
बघू शकता आमच्या आकाने भजी किती छान केलेत, मस्त. आमच्याकडे बघा किती छान अंधार पडलाय. आमच्याकडचं वातावरण बघू शकता, किती छान वातावरण झाले बघू शकता. आणि आमच्या अक्का बाहेर वात चुलीवरती भजी बनवते गरमागरम. बघू शकता पालक भजी छान आहे का, करून पहा सर्वांनी, करून पहा. आता दुसरा घाणा चालू आहे.
असले झाल्यात बघ.
बघा आमच्या अक्काने किती छान पालक भजी केली आणि पालक पुरी केली, बघू शकता किती छान केलेत. बघा आवडले तर करून पण बघा आणि खाऊन पण बघा.
खाऊन पण बघा.
हो का आमच्या अक्का.
ही सांगा बाय बाय.
बघा दुसरा घाणा चालू आहे तळण्याचा.
ही ही कर बारके पुऱ्या खाऊन बघा, चव सांगा.
ही पण भजी बघू शकता, खाऊन बघा. आणि आमच्या इकडचं वातावरण बघू शकता सर्वांनी, किती छान वातावरण पडले.
ते मोठ्या पुऱ्या घाल बारके.
खूप थंडी पडली आहे पण. आमच्या अक्का असल्या वातावरणामध्ये.